नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की arnav ने ईश्वरीला घरापर्यंत ड्रॉप केलेलं असतं. ईश्वरी चालत चाललेली असते तेव्हा तिला रस्त्यामध्ये राकेश मध्येच येऊन भेटतो आणि तिचा हात धरू लागतो. ईश्वरीला समजत नाही नक्की यांचं काय चाललंय. ती म्हणते, राकेश सर अहो तुम्ही हे काय करताय, सोडा माझा हात, हे बरोबर नाही आहे. राकेश तिला म्हणतो, बरोबर नाही म्हणजे काय, इतके दिवस याच गोष्टीची मी वाट पाहिली होती आणि आत्ता तुला मी एका मिनिटात इथून उचलून माझ्या रूममध्ये घेऊन जाईल आणि तुला सर्वस्वी माझं बनवेन, तू पूर्णपणे माझे होशील, मला कोणी काहीही करू शकणार नाही. ईश्वरी खूप घाबरलेली असते आणि ती म्हणते, तुम्ही हे काय बोलताय, सोडा माझा हात, सोडा, असं ती म्हणत असते. तो म्हणतो, हे घाबरलेला तुझा चेहरा पाहून अजूनच मी तुझ्या प्रेमात पडलोय. आतापर्यंत खूप तिखट अशा मुली पाहिल्या, परंतु तुझ्यासारखी ही गोड मुलगी, तिच्यासाठी मी आयुष्य पणाला लावेल, आयुष्यभर असंच तुझ्या डोळ्यांमध्ये पाहत राहील, तू खूप छान दिसते, असं म्हणून तो तिला थांब.